सिंधुदुर्गातलं सेतू कार्यालय जे आहे त्या ठिकाणी गुजराती एजन्सी नेमल्याचा आरोप या ठिकाणी.
हे लक्षात घ्या, चालवणारे मराठी आहेत, निंबाळकर आहेत, विवेक, तुम्ही जरा ते ऑर्डर वाचा व्यवस्थित. चालवणारे सगळे मराठी. आणि मी बसलोय ना इथे, माझ्या इकडच्या लोकांना त्याचा फायदा कसा मिळवून द्यायचा, रोजगार कसा मिळवून द्यायचा, त्यासाठी नितेश राणे पालकमंत्री म्हणून सक्षम आहे. माझ्या इकडे येऊन माझ्या स्थानिक भूमिपुत्रांवर कोणीही अन्याय करू शकणार नाही. आणि जे जे गुजरातच्या वर आक्षेप घेतायत ना माजी खासदार सारखे, त्यांना सांगा की पहिला त्यांच्या मालकाला जाऊन सांगायला की त्यांच्या मुलांना गुजरात्यांच्या लग्नामध्ये नाचायला बंद करायला सांगा. पहिलं नाचा बनण्यासाठी गुजराती चालतात. तुमचे प्रायव्हेट फ्लाईट तुम्हाला पाहिजे तेव्हा गुजराती चालतात. तुमच्या लंडनचं हॉटेलचं बिल भरायचं असेल तेव्हा गुजराती चालतात. आणि मग आता गुजरातींवर आक्षेप कशाला? आणि म्हणून मी जिल्ह्यातल्या माझ्या जनतेला विश्वास देतो, कंपनी कुठलीही असो, जिल्ह्याच्या भूमिपुत्रांनाच त्या सेतू केंद्रामध्ये प्राधान्य दिलं जाईल. हा शब्द मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या जिल्ह्याच्या जनतेला देतो.